जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात तर तुम्हाला ही गोष्ट माहिती असायलाच हवी. माहिती असणं गरजेचंच आहे की तुम्हाला कोणत्या वेळेला तुमचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांनी कधीही व्हिडिओ टाकला तरीसुद्धा त्यांच्या व्हिडिओवरती व्ह्यूज येतातच, त्यांच्या व्हिडिओवरती रीच ही येणारच, कारण त्यांचा फेस व्हॅल्यू झालेला आहे यूट्यूबवरती, त्याच्यामुळे त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही एक नवीन यूट्यूबर आहात तर तुम्हाला ही माहिती असणं गरजेचं आहे की मी कोणत्या वेळेला माझा व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे. आता हे मी तुम्हाला का सांगते, कारण मी जेव्हा सुरुवातीला यूट्यूब चॅनल चालू केलेलं होतं तेव्हा मला ह्याबद्दल काहीही माहिती नव्हतं. मला नव्हतं माहिती की कोणत्या वेळेला व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे, कोणत्या वेळेला नाही करायला पाहिजे. मी तुमच्यासारखंच कधी पण व्हिडिओ अपलोड करायची, short video, long video, vlog video आणि मिक्स कंटेंट असायचा. मी कोणताही व्हिडिओ कधीही अपलोड होत गेली तसं मग मला या सगळ्या गोष्टींचा अंदाज आला की नेमकं कोणत्या वेळेला व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे. तर आत्ता मी जे आहे ते मी त्याच टायमिंगला, माझ्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड करत आहे. तर तुम्ही ती चूक करू नये म्हणूनच मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. यूट्यूब स्वतः आपल्याला सांगतं की कोणत्या वेळेमध्ये व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. कोणत्या वेळेमध्ये म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस तुमची ऑडियन्स फ्री असते त्यावेळेस तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड करू शकता किंवा त्यावेळेस तुम्ही तुमची लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. आता तुम्ही म्हणा की कोणत्या वेळेस आमची ऑडियन्स फ्री असते आम्हाला कसं कळणार, तर तुम्हाला माहीत, तुम्ही जर एक यूट्यूबर आहात तर तुम्हाला माहिती असायला हवं की आपलं जे YT studio आहे, YT studio application open करायचं, ॲनालिस्टिकमध्ये जायचं. ॲनालिस्टिक ओपन केल्यानंतर ऑडियन्स म्हणून एक ऑप्शन आपल्याला वरती दिसतं. तर ऑडियन्सवरती तुम्ही जर क्लिक केलं, जसं मी आपल्या थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ऑडियन्स ऑप्शन जेव्हा तुम्ही ओपन करता तेव्हा तुम्हाला एक पिंक कलरचा एक चार्ट दिसतो, ज्यामध्ये कोणत्या वेळेला कोणते म्हणजे पब्लिक जी आहे ती कधी फ्री असते ते तुम्हाला आपल्याला समजतं. त्यानुसार आपण आपले व्हिडिओ जे आहेत ते अपलोड करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी Vidya Ingale, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा टॉपिक आहे की यूट्यूब स्वतः आपल्याला सांगतं की तुम्ही कोणत्या वेळेला तुमचे व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे, म्हणजेच कोणत्या वेळेमध्ये तुमची ऑडियन्स जी आहे ती फ्री असते, जास्तीत जास्त ॲक्टिव्ह असते, ते आपल्याला स्वतः यूट्यूब सांगतं. तर तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओ म्हणजे चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा. तर चला आता आपण बघूया की नेमकं कधी व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे, आपलं चॅनल युट्यूब आपल्या चॅनलला कधी ग्रो करतो, कोणत्या वेळेमध्ये ग्रो करतो किंवा आपल्याला त्यासाठी काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे. किड्स चॅनल जर समजा जर तुमचं आहे, म्हणजे तुमचा कंटेंट जो आहे तो जर लहान मुलांच्या रिलेटेड असेल तर तुम्हाला माहिती असायला हवं की लहान मुलं जे आहेत ते एकतर स्कूलमध्ये जातात, बरोबर, किंवा ते कधी फ्री असतात, एक स्कूल ट्युशन असा त्यांचा जो टायमिंग असतो तर तो टायमिंग सोडून त्यानंतरचा जो टायमिंग असतो म्हणजे एक जवळजवळ 4 ते 6च्या दरम्यान लहान मुलं कसे फ्री असतात. तर तुमचं जर किड्सचं चॅनल असेल, लहान मुलांचं जर चॅनल असेल तर तुम्ही त्या वेळेमध्ये तुमचे व्हिडिओ अपलोड करू शकता, ज्यामुळे तुमच्या चॅनलला जास्तीत जास्त रीच मिळते. आणि शॉर्ट व्हिडिओ जेव्हा तुम्ही अपलोड करता तेव्हा तुम्हाला माहिती असेल की एक ऑप्शन आपल्याला तिथे सिलेक्ट करावं लागतं अपलोड करायच्या आधी की येस ऑर नो, म्हणजे तुमचा जो व्हिडिओ आहे तो लहान मुलांसाठी आहे असेल तर तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे आणि जर लहान मुलांसाठी नसेल तर तुम्हाला नोवरती क्लिक करायचं आहे. आता समजा जर तुमचं रेसिपीचं चॅनल आहे तर रेसिपी म्हटलं म्हणजे तो लेडीजचा विषय आला, बरोबर. लेडीज जास्तीत जास्त रेसिपीचे चॅनल सर्च करतात किंवा जास्तीत जास्त बघतात. तर आता सकाळच्या टायमिंगला जर तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड केला तर सकाळी जी लेडीज असते ती बिझी असते, तर त्यांना तर सकाळच्या वेळेमध्ये व्हिडिओ बघायला वेळ मिळत नाही. तर ॲटलिस्ट तुम्ही 1 ते 3च्या दरम्यान जर तुमचे व्हिडिओ अपलोड केले चॅनलवरती, रेसिपी चॅनल, तर त्या व्हिडिओला तुम्हाला जास्तीत जास्त रीच मिळू शकते. व्हिडिओला व्ह्यूज येणं, एंगेजमेंट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. एक गोष्ट लक्षात ठेवा, नुसतं सबस्क्रायबर वाढून किंवा व्ह्यूज येऊन फायदा नाही, त्याच्याने तुमचे डॉलर पूर्ण होत नाही. जर तुमचं चॅनल मोनोटाईज झालं असेल तर जास्तीत जास्त तुमची ऑडियन्स जी आहे ती तुमच्या व्हिडिओवरती थांबणं गरजेचं आहे, तुमचा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ती एंगेजमेंट जी असते व्हिडिओची तुमच्या, ती वाढणं गरजेचं आहे. आणि ती जी तेव्हाच वाढते जेव्हा तुमच्या कंटेंटमध्ये काहीतरी म्हणजे इंटरेस्टिंग आहे, त्यावेळेस तुमच्या व्हिडिओची ती रीच वाढते, ऑडियन्स जास्तीत जास्त तुमच्या व्हिडिओला पसंती दर्शवतात. आणि जेव्हा यूट्यूबला कळतं, जेव्हा तुम्ही आता इन केस फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही एक रेसिपी चॅनल आहे तुमचं, 2 वाजता तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ठीक आहे, पब्लिक केला 2 वाजता तुमचा व्हिडिओ, तर 2 वाजता समजा एक तासामध्ये आपण पकडून चालूया, एक तासामध्ये जर तुमच्या व्हिडिओवरती 20-30 व्ह्यूज आलेले आहेत, बरोबर, 20-30 व्ह्यूज आले तर एक तास किंवा अर्ध्या तासामध्ये, तर मग यूट्यूबला कळतं की बाबा हां, ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे. तर मग काय करतं यूट्यूब, जे सिस्टम आहे यूट्यूबचं, तर ते आणखीन 100 लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पाठवतो. तर अशा प्रकारे तुमच्या त्या व्हिडिओला व्ह्यूज तर येतातच, प्लस तुमच्या व्हिडिओची रीच वाढते, जेणेकरून तुमच्या व्हिडिओवरती एंगेजमेंट जास्त राहते. जसं मी तुम्हाला सांगितलं की ऑडियन्सचा जो तक्ता आहे त्यामध्ये तुम्हाला कळतं की तुमची ऑडियन्स कोणत्या वेळेमध्ये जास्तीत जास्त फ्री असते आणि कोणत्या वेळेमध्ये ती जास्तीत जास्त यूट्यूबवरती ॲक्टिव्ह असते. तर त्या वेळेनुसार तुम्ही तुमचा कंटेंट जसा आहे तसा तुम्ही तो त्या वेळेवरती अपलोड करू शकता. तर हे तर झालं की व्हिडिओ अपलोड करण्याबद्दलचं किंवा कोणता टायमिंग कसा आहे. पण यूट्यूब जे आहे तुम्हाला माहिती असेल, आता माझं एंटरटेनमेंट चॅनल आहे, बरोबर. आता मी सुद्धा एक लेडीज आहे, त्याच्यामुळे सकाळच्या टायमामध्ये मी तर बिझी असते, मला तर वेळ मिळत नाही व्हिडिओ बघण्यासाठी किंवा काय. तर माझा जो टायमिंग आहे तर तो कसा दुपारनंतर मी फ्री असते, त्याचप्रमाणे ज्या बाकीच्या लेडीज असतात त्या दुपारनंतर फ्री होतात, तर त्या वेळेमध्ये ते तुमचे व्हिडिओ बघू शकतात. किंवा एखादा व्हिडिओ सर्च केला आणि तो जर तुमचा यूट्यूब सर्चमध्ये व्हिडिओ आला तर तो व्हिडिओ तेवढ्या ऑडियन्सपर्यंत तो पोहोचवला जातो, जेणेकरून तुमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त रीच येते आणि यूट्यूब जे आहे ते तुमचं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतात. तर ॲनालिस्टिकमध्ये जर तुम्ही बऱ्याच लोकांना माहिती नसतं की YT studio म्हणजे काय आहे, तर ते आधी जाणून घेणं खूप गरजेचं आहे की YT studio काय. जेव्हा तुम्ही नवीन चॅनल तुमचं ओपन करता, चालू करता यूट्यूबवरती, तर त्याचबरोबर तुम्हाला YT स्टुडिओसुद्धा डाउनलोड करावा लागतो. प्ले स्टोअरमधनं तुम्ही तुमचं YT studio application download करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या संपूर्ण चॅनलची माहिती म्हणजे पूर्ण डिटेल्स तुम्हाला जे आहे ते YT स्टुडिओमधनंच तुम्ही बघू शकता. तुमची रीच, ऑडियन्स, एंगेजमेंट, तर ते सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये असतात. म्हणजे तुमच्या व्हिडिओला किती व्ह्यूज आलेले आहे, किती रीच मिळालेली आहे, किती ऑडियन्सपर्यंत गेलेला आहे, तुमचा व्हिडिओ जो जो आहे तो कशामध्ये आलेला आहे. म्हणजे आता कशामध्ये आलेला आहे म्हणजे शॉर्ट फीडमध्ये, यूट्यूब सर्चमध्ये, अदर सोशल ॲप्स म्हणजे जसं व्हॉट्सअप आहे, परत फेसबुक आहे, त्याच्यावरनं किती ऑडियन्स तुमच्या चॅनलवरती आलेले आहेत, ती सगळी सगळी संपूर्ण जी डिटेल्स आहेत ती संपूर्ण डिटेल्स तुम्हाला YT स्टुडिओमधनंच मिळते. यूट्यूब जे आहे ते स्वतः आपला व्हिडिओ ग्रो करतं. फक्त एवढंच की आपल्याला त्याबद्दल थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला कळालंच असेल या व्हिडिओच्या माध्यमातून की ऑडियन्स कोणत्या वेळेमध्ये फ्री असते, त्या वेळेला आपण आपला व्हिडिओ हा आहे तो अपलोड करणं गरजेचं आहे. जर थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असतील तर Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.